आम्हाला घरात बसून राजकारण करायचं नाही आम्ही मंत्रालयात बसून लोकांचे प्रश्न सोडवणार भ्रष्टाचारावर बोललो कोणी पाहिजे या लोकांनी ज्यांनी मुंबईची वाट लावली ज्यांनी अडीच वर्षे सत्ता भोगताना जे काही घोटाळे केले त्याच्या हो आता पुरावा समोर यायला त्या खिचडी चोरांनी या, चोरा या कपन चोरांनी आमच्यावर बोलावं सगळे सामंत आमच्या सा बरोबर कर आहेत उभाट्याचं ऑपरेशन कधी करायचं याचा विचार एकनाथ शिंदे साहेब सध्याला करतायत इतर लोकांची घुसखोरी निर्माण झाली था था ना हो नाही ते सांग ना कधी वर्षावर नजर ठेवायची सवय यांना लोकांच्या घरामध्ये वाकून पाहण्याची जी सवय लागली ती फटीतून तर ही आम्ही बंद केली पाहिजे आता ते दालनं उघडी सर्वसामान्य जनतेसाठी आणि तिथे आले तर त्यांचं आम्ही स्वागत करायला बसलेलो आहोत आम्हाला घरात बसून राजकारण करायचं नाही आम्ही मंत्रालयात बसून लोकांचे प्रश्न सोडवणारे आहोत बरं नामदेव शास्त्री जे आहेत धनंजय मुंडेंना भेटले मात्र यावेळी त्यांनी एक वक्तव्य केलं आहे की ज्या लोकांनी संतोष देशमुख यांची हत्या केली त्यांची मानसिकता तशी का झाली ते पण विचार मानसिकता कशी गेली याचा विचार याचा सर्व तपास पोलीस करतील ना सर्वात सर्व याचे जजय आपण आरोपी आपण पोलिस आहे आपण असं नसतं ना पोलिसांना त्यांचा तपास करू द्या एकदा तपासामध्ये जे काही निष्पन्न होईल मग कोण जो कोणी खुनी असेल त्याला त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ही सर्वांचीच मागणी आहे धनंजय मुंडेंची मागणी आहे त्यांचं म्हणणं आहे की जो खुने असेल त्याला फारशी दिल दिली पाहिजे म्हणून आता पोलिसांना त्यांचा तपास करू द्या तपासाच्या आड या आता मी दरवेळेला सांगतो राजकीय पुढाऱ्यांनी त्यांचं वक्तव्य देणं कमी केलं पाहिजे पोलिसांच्या कामामध्ये त्याच्यामुळे आडखाटे येते त्यांचा तपासाची दिशा भरकटू शकते म्हणून त्यांना त्यांचं काम करू द्या आणि जेव्हा तो सर्व निष्पन्न होईल त्यावर नंतर जर तुम्ही कमेंट्स केली तर त्याला महत्व प्राप्त होईल तुमच्याकडे येणार आहेत का कारण चर्चा ऐकायला मिळते अरे इतका मोठा नेता आमच्याकडे नको बाबा नाराजी केली जाते तसं काही नाहीये आता काही राहिलेला नाही या दोन जागेचा तिडा चालू आहे त्याचा वाद मला वाटतं आज कदाचित परंतु त्यामुळं जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होतो असं बोलणं चुकीचं आहे आतापर्यंत जे कामकाज चालू आहे त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष असल्यामुळे त्या विकासामध्ये कुठेही अडथळा येणार नाही याची काळजी आम्ही घेतो धनंजय मुंडे काल भगवानगडावर मुखामी होते आणि त्यानंतर नामदेव शास्त्री सुद्धा या विषयावर बोललेले आहेत धनंजय मुंडेच्या पाठीशी भगवानगड आहे असं बोलू लागणार हा एक वाद निर्माण होण्याची शक्यता जसे असं आम्हाला पटत नाहीये किंवा आम्हाला अपेक्षित नव्हतं पंचरांगे पाठी बघा भगवानगडावर गेले धनंजय मुंडे गेले चांगलं आहे काय वाईट नाही एखाद्या संतांच्या सानिध्यात जाणं याचा राजकीय काही संबंध लावणं काही कारण नाही म्हणून कधी भगवानगडावर गेले किंवा कुणी कुठे गेलं तरी त्याच्याबद्दलचा आक्षेप घेणे मला वाटतं हे गैर अंजली काय म्हणतात की आम्ही नामदेश शास्त्रींना सुद्धा पुरावे देऊ कारण त्यांना ह्या घटनेची सत्यता माहिती अंजली जास्त वाच करणं योग्य वाटत संजय राऊत जे आहेत ते बोलत आहेत की ज्या काही घोटाळे होत आहेत जे काही भ्रष्टाचार होत आहेत त्या संदर्भात तुम्ही डोळे झाक करून आता तुमच्यासोबत काही लोकांना अशी घेत आहेत भ्रष्टाचारामध्ये घोड्यात सहभागी आहे भ्रष्टाचारावर बोललो कोणी पाहिजे या लोकांनी ज्यांनी मुंबईची वाट लावली ज्यांनी अडीच वर्ष सत्ता भोगताना जे काही घोटाळे केले त्याचे आता पुरावा समोर यायला त्या खिचडी चोरांनी या, चोरा या कपन चोरांनी आमच्यावर बोलावं हे शक्य नाही ना म्हणून या, या गोष्टीवर बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार पण नाही हे सरकार जे चाललंय कोणीही असेल कोणत्याही घोटाळ्यात अडकलं तर त्याला माफ करणार नाही एवढं निश्चित आहे नवीन उदय होईल असे संजय राऊतच म्हणत होते मात्र संजय सामंतांचं ऑपरेशन कधी येणार नाही असं सगळे सामंत आमच्या बरोबर आहेत उभाट्याचं ऑपरेशन कधी करायचं याचा विचार एकनाथ शिंदे साहेब सध्याला करतायत मला वाटतं त्या ऑपरेशनचा आता डेट ते कधी देतील आम्ही ओटी मध्ये सर्व तयारीनेशी बसलेलो आहोत मेन डॉक्टरची वाट पाहतो डॉक्टर शिंदे आले की ऑपरेशन स्टार्ट होईल